बळच रडाव का गा आम्ही होय? हा, आणि काय रडायला? लग्न झाले का साखरपुडा झाला का? तू कुठं चालली मुंबई पुण्या? हिथंच आहे तो. हा, हे चला, ए कॅमेरा, चला या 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 नवरा नवरी उभा राहा आता.
या इकडं उभा राहा.
तुम्ही फिक्स, तुम्ही फिक्स, ए तुम्ही फिक्स इथं उभा राहा, इथं इथं. हा फर्स्ट कॉपी, चल इथं या, इथं उभा राहा, मध्ये या. हा चला चला.
या इकडे या, या दीदी या.
नवरा नवरीचं या ठिकाणी आता चालू आहे फोटो सेशन. आता बघूया कोण कोण फोटो काढतंय. मामीने तर तिचा ठेपा हाणला. मामी का ठेपा हाणला तिकडं? हा जोडीदार येतोय, बरं बरं ठीक आहे. आणि दाजी दिसलाच नाही तुम्ही मला.
ए, सेटिंग करून दे की.
हा आर I S O कमी करायचा, इथं जायचं, इथं I S O already कमी.
आहे सो कमी कर.
मग ह्याला एन डी फिल्टर लावायचा होता, पण नाही काय अडचण.
मग आता एक एक फोटो काढायचे म्हणल्यावरती एकच सेट करून दे आता.
हा ठीक आहे का? हा ठीक आहे.
सेट करून दे, सेट करून दिलं म्हणजे काय नाही.
काय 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 हा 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 सेट सेट करून दिला, सेट करून दिला. मी पण करतो माझ्या आयफोन मध्ये, मी पण आयफोन मध्ये फोटो करतो. हं? ठीक आहे, रेडी ऍक्शन. शूटिंगची सवय लागली मला सारखं, रेडी टेक रोलिंग ऍक्शन. हा तुला काढायचे का नाही? कृष्णा कुठे?
कृष्णा झोपले.
पिवळे कुठे या? झोपावले आहे पोरीला, मुदाम झोपावले ना?
तिला झोप लागली.
होय, तुम्हाला नाही झोप लागली?
बळच झोपाय घालते. आता मी झोपाय आली होय तो.
<laughs> चला इकडं आता कोण कोण उभा राहिले या? हे सागरच्या मावस बहिणी इथं दोन. कोण काय रे बाप्पा? आण आण वहिनीला पण आण, केशवला पण बोलव, केशवला पण बोलव. ए चला फोटो काढायला. <laughs> तिकडं फोटो काढा. चला चला चला, ए फोटो काढणार आहे मंडळी. बाप्पा बाप्पा सगळ्यांना आणखी इकडं फोटो काढायला. <laughs> हे बसा नाहीत की. काय काय काय? बर बर. केशव फोटो काढायला थोड्या वेळाने ये. आता आजीला उचलायचं म्हणजे ते लय अवघड काम आहे. हा वहिनी चला की फोटो काढायला. काय बाया, काय ते मग माया माग लागले आता. इकडे चाललाय कार्यक्रम, इकडे चाललाय फोटो सेशन. चल की बाप्पा तू चल ये. काय झालं काय झालं? ए सागर एनडी लावा लागतंय का? हा नवरदेवांनीच कॅमेरा घेतलाय फोटो काढायला.
इकडे जा मग ह्या साईडला. हो इकडे तोंड करू.
काय?
ह्या साईडला चमकत नाही, ह्या साईडला, ह्या साईडला चमकतंय, ह्या साईडला चमकत नाही.
हा हा
असं सूर्याकडे बघितलं की
सागर चांगलं कुठं दिसतंय बघ, पण चमकतंय कसं?
हा मग ते इकडे तोंड कर.
असं डोळा ठेवायचं ना. हा चमकतंय का? असं ठेवा मग. हा नाही मला नाही.
ये साईडला, ह्या साईडला.
कस काय आंबा येडो दोघी बहिणी ग कंबर वाळ्या काय ते आंबा आंबा येडो दोघी बहिणी ग पदर वाऱ्यानं जाय माशानं मारला डोळा आणि पाणी जुळजुळ वाय. आलं की आलं आलं आलं. मामी किती तुळ आहे?
हम्म. नकली आहे.
काय तरी सांगता नकली, जसं काय आता तुम्हाला मध्ये कोण लुटणारच आहे या. हा माझ्याच गाडीत म्हणून विचारलं की त्यानं, म्हणजे मुक्काम करायला चहा पाणी संध्याकाळ सोयबी काय
तुमच्याच गाडीत आहे की तुम्ही? सगळी मामी काय अशी नाही, सोय नाही करणार माय.
राहायचं आज. रॉयल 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 म्हणजे माहिती आहे काय कोण आहे? कुठं चाललं कुठं चाललं का गली चाललं का आता डायरेक्ट कुठं खुदबाव पुणेवाला.
लय उशीर होईल. पुनवार
ओके.
चल तिथं कुठं
हो मामी का व तुम्ही जाऊ नका,
आली.
तुम्ही जाऊ नका. थांबा नवरा नवरीचाच फोटो काढतो आता, नवरा नवरीचाच बघतो. हा हा अरे नाही काय काढू का नको? हा मला जवळ नाही घ्यायचं असतं क्वालिटीसाठी, हाय का नाही काका? होय म्हणे एकदा.
हा होय.
हा काय मी जी म्हणताल ती करतात, होय म्हणलं होय, नाही खाली ही ती सगळंच करतात. हा सागर बूट कुठे रे?
ए पोच बीज पुन्हा द्या.
बूट कुठे? पॅन्ट डगळी बिगळी होती का? नाही ना? हा छान आहे, आपल्या दोघांचं माप एकच आहे दोघांच्या माप.
इकडून एक जण एक जण इकडून.
ए मावशी चल की तू,
तू बी जा की, तू बी जा की.
जा की तू पण जा की. पूजा तू चल की, आपल्या आपल्या दोघांचं
पटकेस उभा राहा.
थांब की, ह्या दोघांचं होऊ दे.
हे आपले दोन
मी राव काय उभा?
राखी तू बी उभा.
हा दादा आता हे धर. हा आता आम्ही दोघं.
काहीच काय
ए पूजा चल ग.
काय नसतं जा.
जा तिकडे पडेल बाजूला.
त्याला चांगला असा तेव्हा चांगला येतोय फोटो.
उभा राहायचं, फोटो काढायचं आणि काय.
ए तात्या हा खरं सांगतो माझी कॅमेरा संपली. अरे फुल बॅटरीला का
संपली म्हणा. नाही का आता इथं वाजत होत.
तुला का काढ आपल्या कॅमेरात फोटो.
मदाम करतो कर बरं.
हा
बॅटरी टाकून आलो नसेल.
हा टेक. तर मित्रांनो आता आम्ही इथं फोटो काढणार आहे.
बोलायला बोलू का?
बोल ही बोलायचा आला काय त्यामुळेच म्हणलं मित्रांनो.
म्हणून तर म्हणतात तसं ती.
आ तसं म्हणतात काय तू तर तोंडात मासे गुतल्याने बोलतो का?
असू द्या.
हा, आता ब्राईटनेस चांगला वाढला बघ.
हा
हा.
तू ओळखच
ती ग गोरी, मी एकटा. तू खाली कुठं कशाच शूटिंग ती ग, तू का तू बंद केलं का तू?
अरे झालं ना ते. चालू आहे की, मी काहीच केलं नाही त्याला.
ए, तू खरंच नाही दिसला यात.
हा नाही दिसलं का? मी गोरा करेल कॉम्प्युटर वरती, तू कर. हा हा. मी गोरा करेल, लय सॉफ्टवेअर आपल्या. हा, गोऱ्या माणसाला काय काय गोर काय what is दिस? चावी लोक काढू का? हे काय लगेच काढतो. बास का? त्याला मी तिथे यायची काय गरज आहे? हा. ए मामा बांचे.
हे असं होतं मित्रांनो, हे बघितलं इकडं असे जोड फोटो काढाय उभा राहिले ना इकडं.
कसं होतंय सोमा?
मावशी जा की.
पुन्हा सागर तिसरा फोटो बघितला, हस नको.
जाते की त्यांचं झाल्यावर.
जा. ए जा आता तुम्ही सारखा बाजूला, मावशीला जाऊ द्या. मावशीला थांब थांब थांब, मावशीला मावशीला अं, मावशी संग कोण जाते? जावा तुम्ही, जावा.
मावशी.
रूपाचं चांदणं जावा. गाणं आहे की रूपाचं चांदणं.
हा, राहू बा चिटकून.
हम्म हा, तिकडं तिकडे एक जण राहा की कोणतरी मोक. बापा बापूला राहू दे, राहू दे. बापू तुझा नाही का काला?
ए
हा, मग बाय बाय राहू दे.
इथं
हा,
घराकडे जावं लागतं.
तू झाला आता इकडे बघ आपा, तू इकडे बघ.
बोला इकडे, बोला इकडे. नको काय करू बाळातीन बायाने.
संध्याकाळी सेंड झाला पाहिजे फोटो.
हा हा
इथं इथं असा उभा काढ.
ये बापू. बापू टोपी देऊ का? मागते.
त्याला लय टाकल्यावर पडलं रे त्याच्या.
लय डायरेक्ट डायरेक्टच अटॅक केला, आता काय करावं?
बापूच्या इथे राहू दे.
कॅमेऱ्यात बघ रे, फोटो बरोबर येतो का?
हा, कोण चेंबलर माईक? वाव, इंग्लिश मॅडम आली आमची. Hello,
झाली का?
English is very good talking. ऐक ना, हो ख्यानला हे पण सायन्सला येतं, सायन्सलाच आहे ना? हा हा, घ्या इंग्लिशमध्ये बोल बोल. ह्यांच्या संग काय बोलायचं ते शिव्या दे दोन चार, काय मस्त पैकी. हा काय
ते फुल झालं स्टोरेज पण.
नाही आला का?
तू इथं ये.
अय
सगळे मामा कैद करता का?
मामा
तरी माझं काढ. हा, कॅमेराला हात लावू नको, बंद करू नको.
चार मामा मिळून
हा हा.
ह्या दोघांचं रक्षण करणार आणि शेवटपर्यंत तुम्हाला सांगतो, कमी पडलं गुगल पे नंबर.
अय आप्पा, घोटाळ्याचा आहे ना?
हा ते हे नाव बर का.
निघला का नाही अजून का अडकल्यात?
काय काय करते काय?
शूटिंग चालू आहे.
एक बी नाही झालं झालं की
हा, झालं का?
दहा झालं की अजून कोण सागर?
हे ये सागर, हे हे
हा
एक की बोला.
चला.
हे बोला जा.
ह्या दोघांचं बोल ना, तुम्ही उभा राहा मध्ये.
सागरचा मित्र सागरच आहे का?
ही कोणाच पडले काय? बोल्या राहिला बोल्या.
ए बोल्या
हम्म, चला बस.
ए, काय फोटो काढायचा आहे का काय नाही?
चला तिकाला कार्यक्रम बघू आता आपण.
चला जेवण करू आता.